नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आहे दीपपूजा आणि आषाढातला शेवटचा दिवस आहे, अमावस्या आहे आज आणि दीप अमावस्या देखील म्हणतात. तर आज इथे कणकेचे दिवे करायचे आहे आणि कणकेच्या दिव्यांची इथे पूजा करायची आहे. तर चला पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज वाजलेले असतील 11, 12, 12:30 वाजून गेलेले असतील. आता माझं स्वयंपाक पाणी सगळं आवरलेलं आहे. आम्हाला अजून जेवायचं आहे, पण जेवणाच्या अगोदर आम्ही इथे दीपपूजन करून घेणार आहे. इथे आर्यांनीच देव जे आहेत आज धुतलेले आहेत आणि आज जो आहे देव्हारा मला घासून काढायचा होता, पण वेळ मिळतो की नाही काय माहिती, कारण आता 12:30 वाजले आहेत, अजून अभ्यास मुलांचा घ्यायचा आहे. तर आज मुलांची जी आहे तो वक्षण करायचा आहे. सगळ्यांना मी इथं ओवाळणार आहे इथं. तर मुलं लहानच आहे, त्यामुळे सगळ्यांनाच ओवाळणं माझं होणार आहे. तर अशा पद्धतीने इथे जे आहे तर दिवे जे आहे कणकेचे दिवे इथं केलेले आहे आणि कणकेचे दिवे जे आहेत इथे मी 7 केलेले आहेत. तर आपण किती पण करू शकतो. तर आपल्या घरातले जे म्हणजे निरंजने आहेत तर त्या देखील इथं आधी तिने स्वच्छ धुतलेल्याच आहेत. आताच तिने अगदी एक तासापूर्वी भरापूर्वी तिने ते धुवून स्वच्छ केलेले आहेत. आणि मी माझं अजून काही जास्त आवरलेलं नाही आहे. आणि मी अंशने आता TV बंद केलेला आहे. अंश खूप शहाणा झालेला आहे, शहाणा झालेला आहे माझा बाबू. बेबी हाय कर, व्हेरी गुड. मग आता इथे आम्ही पूजा करून घेणार आहोत आणि आदिती आता आणि आम्ही दीपपूजन करून घेणार आहोत आणि मग आर्यन आणि अंशला इथे ओवाळणार आहोत. तर आदितीला पण मी इथे ओवाळणार आहे, पण आता अगोदर ही दीपपूजा झाल्यानंतर आम्ही आदितीला ओवाळणार आहोत. तर चला मग आपण पुढे दिव्याची कशी पूजा करायची ते बघूया. अगदी सिंपल साधी करणार आहोत आम्ही, खूप लोडिंगमध्ये नाही आहे की एकदम प्रोफेशनल अशी नाही आहे, पण दीपपूजन म्हटल्यानंतर आमचे दिवे जे आहेत रेग्युलरली आम्ही जसे घासून अशा पद्धतीनेच पूजा करणार आहोत. तर चला पुढे व्हिडिओला पण सुरुवात करूया. तर सुंदर अशी तिने रांगोळी इथे काढलेली आहे आणि तिथे दिवे ठेवणार आहे. तर आमचे हे दिवे आहे, आम्ही एवढे पण व्यवस्थित नाही घासलेले आहे, तर अगदीच आम्ही काही काही करणार आहोत. तर तो जो दिवा आहे तो आम्ही हा रेग्युलरली वापरत नाही आहे, 2-4 वेळा वापरला तेव्हा तो खूपच चांगला स्वच्छ आहे. आणि हा जो आहे ना तर हा याच्याबरोबरच आणलेला होता, पण हा रेग्युलर वापरल्यामुळे तो असा काळा झालेला आहे. पण त्याला घासण्यासाठी 15, 20, 25 मिनटं द्यावं लागतील आणि आधी तिने तो पद्धतीच्या पद्धतीने घासलेला आहे. तर नेक्स्ट टाईम मी नक्की चांगलं घासणार आहे. नेक्स्ट टाईम म्हणजे आजच हे पूजा झाल्यानंतर मी लगेच घासून घेणार आहे, कारण श्रावण चालू होणार आहे. आणि आता इथे आर्यनचे आहे, तर इथे दिवे कणकीचे दिवे पेटवत आहे आणि इथं माझ्याकडून तेल सांडलेलं आहे. तर मी दुसरं ताट वगैरे घेण्याचा अजिबात प्रयत्न नाही केला, कारण काय होतं की जसं आहे तसंच, कारण हे ताट जरी सांडलेलं असलं तरी होत असतं असं, चुकून नाही तर माझ्याकडनं अशा गोष्टी घडत असतात की तेल सांडणं ताटामध्ये चुकून, पिशवी होती माझ्याकडे, बॉटलमधून मी तेल न घेता डिरेक्टली पिशवीतून ओतायला गेले आणि ते खाली ते याच्यामध्ये सांडून गेलं ताटामध्ये.
आता छोटंसं ओवाळायचं ताट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आमच्याकडे फुलं पण आहेत, पण आता आम्ही फुलं आणलेले नाही आहेत, कारण आमचं तिथे पोल्ट्रीचं जे आहे तर गोठ्याचं काम चालू आहे आणि त्यामुळे आम्ही तिकडे गेलेलो नाही आहे. सुंदर असा हा माझा फेवरेट आहे हा हळद कुंकू आहे, याच्यामध्ये हळद कुंकवाचंच आहे आणि खूप सुंदर आहे. तर हे मी बाजारातून घेतलं होतं, अगदी 30 रुपयाला घेतलं होतं. तर माझ्याकडे अजून पण हे खूप सुंदर, मला खूप याची डिझाईन आवडलेली आहे. तर आता आदिती आणि आर्यननी इथे दिवे जे आहे तर ते इथे लावून घेतलेले आहे. आता जे आहे तर आम्ही पूर्ण दिव्यांची पूजा करून घेणार आहोत. आम्हाला अजून पंत्या पण ठेवायच्या होत्या, पण आम्ही घरातलेच दिवे जे आहे तर हे इथे ठेवलेले आहेत. आमची अजून निरंजनी पण इथे विसरलेली आहे ठेवायची. तर चला इथे पूजेला पण सुरुवात करणार आहोत.
तर इथे जे आहेत आदितीने सगळे कणकेचे दिवे वगैरे छान असे केलेले आहेत. आदितीची इथे आज मला खूप मदत झालेली आहे, नाही तर ही पूजा करता करता मला चारच वाजले असते. आणि आतीच्या मदतीमुळे तिने जे आहे तिच्या आत्याचा मेसेज वाचला आणि ती म्हटली नाही मम्मी आपण पण अशी पूजा करायची. आणि मी म्हटलं चालेल, आपण सगळ्यांना लहान मुलांना तर आम्हाला ओवाळायचंच होतं. आणि मी आर्यन अंश या दोघांबरोबर आदितीला देखील ओवाळलं. आणि शेजारी ज्या आमच्या ताई आहे त्यांना देखील मी हा मेसेज सांगितला की असे अशी दिवे करा आणि तुम्ही पण आज दीपपूजा आहे तर तुम्ही करू शकता. तर त्यांनी पण खूप छान असा त्यांच्या घरीच त्यांचे तीनही नातू आहेत त्यांना चांगलं ओवाळून वगैरे दिवे केले कणकेचे. कणकेच्या दिव्यांनी त्यांनी साधे जे आपले पितळाचे घरातले जे काही पंत्या निरंजने असतील तर त्या सगळ्या चांगल्या पद्धतीने धुवून, त्यांच्याकडे वेळ नव्हता, त्यांना मी अचानक 12 वाजता सांगितलं होतं, 11, 11:30, 12च्या दरम्यानच एखाद्या वेळेस मी त्यांना सांगितलं असेल, तर त्यांनी ते फक्त धुवून घेतले. कारण दिवे वगैरे घासायला खूप वेळ लागतो आणि हे कामं जे आहेत एक दिवस अगोदरच करून घ्यायला पाहिजे. मी पण हे दिव्यांचं काम जे आहे ते एक दिवस अगोदर करू शकले नव्हते आणि नंतर मला वाटलं की नाही आज दीपपूजा आहे आणि करावी, म्हणून मी काय केलं की पटकन जे आहे माझ्याकडे पावडर होती आपली पितळाचे भांडे घासतो अशी भैया पावडर मी घरात आणून ठेवलेली आहे. तर त्याने आधी तिने तिच्या पद्धतीने जे आहे तर भांडे घासलेले आहे. आणि श्रावण पण उद्यापासून चालू होणार होता, तर आम्हाला श्रावणमध्ये सगळे घरातले जे आहे देवाचे भांडे आता घासून ठेवायचेच होते. पण आता ही जी पूजा आहे तर ही आम्ही लवकर का करून घेणार होतो, कारण मला त्याच्यानंतर जायचं होतं, गाईसाठी घास आणायला जायचं होतं आणि दुपारनंतर मग वेळ नसतो, तर मी ही पूजा 12-1च्या आतमध्येच करून घेणार होते. आणि जेवण वगैरे पूजा झाल्यानंतर आम्ही जेवण करणार होतो आणि आषाढाचा शेवटचा दिवस आहे, तर आम्ही जे दुपारपर्यंतच इथे आषाढ जो आहे तो धरणार आहोत, कारण आम्ही दुपारपासून श्रावण ते चालू होणार आहे, कारण अमावस्या संपणार आहे. तर संध्याकाळी आमच्या तिथे नॉनव्हेज बनणार नाही आहे. तर आम्ही जे काही आहे तर ते मी यांना एक दोन दिवस अगोदर सांगितलेलं होतं की जर काही खायचं असेल घरामध्ये तर तुम्ही 1-2 दिवस अगोदरच खाऊ शकता. आणि मुलांनी तर नाही हो नकार दिला की नॉनव्हेज घरात आम्ही कुणीच खाणार नाही आहे, तर त्यामुळे यांच्या एकट्यासाठीच मी म्हटले होते की तुम्हाला आणायचं असेल तर तुम्ही आणू शकता. तर अशा पद्धतीने आमच्या घरामध्ये आषाढ आणि तर ते दिवाळीपर्यंत नॉनव्हेज आता बनणार नाही आहे. आणि ते का बनणार नाही आहे, तर माझे जे आहे 16 सोमवारचे उपवास चालू होणार आहे, कारण 4 महिनेमधले काहीतरी काही दिवस असतात तर ते बनवत असतात. तर हे बाहेरून आणून खातील, पण मी इथे आता घरात बनवणार नाही आहे. 4 महिने माझे 16 सोमवारचे उपवास राहणार आहे. तर इथे आर्यनला तर मी इथे पहिलं ओवाळून घेणार आहे. आर्यनला छान असा त्याच्या मावशीने घेतलेला ड्रेस मी इथे घातलेला आहे आणि ह्या ड्रेसवरती आर्यन खूपच जास्त हँडसम दिसत होता. अगदी त्याला माझी देखील नजर लागेल. तर मी त्याला तो ड्रेस पूजा झाल्यानंतर काढून टाकायला सांगितला, कारण तो मी म्हटलं की तुला माझीच नजर लागेल, खूप जास्त छान दिसतोय तू. आणि पण त्याने जो आहे तो काढलाच नव्हता, कारण त्याला तो ड्रेस खूप आवडतो. आता इथे आहे आमच्या छोट्या आणि शैतान पिल्लाची वेळ. तर इथे आम्ही ड्रेस काढून ठेवला होता पूजा करण्यासाठी घालायला, तर नाही त्याला ड्रेस पण घालायचा नाही आणि त्याला ड्रेस पण फुल पॅन्ट पण घालायची नाही आहे. तर अशा पद्धतीने अंशला जे आहे तर ह्याच जुन्याच जे सकाळी कपडे घातले होते आंघोळीनंतर त्याच्यातच मी त्याला ओवाळून घेतलं. तर तुम्ही बघू शकता तांदूळ डोक्यावर टाकल्यानंतर त्याचे एक्सप्रेशन कसे आहेत आणि कसं डोक्याला लावतो, अगदीच समजदार असल्यासारखं. आणि अंशचं जे आहे ना तर याची एक्सप्रेशन जर बघितलं ना आम्ही खूप हसायचो, कारण अंश आहे ना तर खूप खोडीचा आहे. तर पूजा करताना सुद्धा त्याचं जे आहे तर नौटंकी चालूच असते. आणि आदितीला ओवाळताना तर त्याने अक्षरशः आम्हाला त्रास आणून सोडला होता. खूपच म्हणजे खूप नॉटी आहे अंश. अशा पद्धतीने माझी दीपपूजा झालेली आहे. अगदी पूजा करायचं म्हटल्यानंतर खूप फुलं पाहिजे किंवा खूप डेकोरेशन पाहिजे असं अजिबात नाही आहे. अगदी सिंपल पद्धतीने तुम्ही मनापासून करू शकता कुठली गोष्ट करायची म्हटल्यानंतर. तर मी अगदी तुम्हाला सांगितलं तर अदितीने आम्ही दोघींनी मिळून 1 तासामध्ये ही पूजा जी आहे तिचं आवरावर केली. दीपपूजेचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.